एक पैलवान चिकटून बसला आणि जगज्जेता स्पर्धेचा निकाल पेंडिंग राहिला. जगज्जेता गामाची गोष्ट सांगतोय मंडळी. एकोणीसशे दहा साली जगज्जेता गामा आणि त्यांचे काही सहकारी इंग्लंडला जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे, तिनं जगज्जेता स्पर्धा आयोजित केली होती. भारताकडून परदेशी नावाचा एक संघ आणि गामा पैलवानांचा एक संघ, हिंदूंचा एक संघ आणि मुस्लिमांचा एक संघ इंग्रजांनी लंडनला पाठवला होता. गिडगे वाजता अनेक निवेदक मंडळी सांगताना तो इतिहास अर्धाच सांगतात. जरा गामाचा इतिहास पूर्ण ऐका. दोन संघ जगज्जेता स्पर्धेला गेले लंडनला आणि स्पर्धा आयोजित केली होती जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची लंडनची संस्था आहे. त्यावेळेस दहा हजार पाऊंडाचं बक्षीस होतं त्या स्पर्धेसाठी आणि सोन्याचा पट्टा होता. गामाची उंची कमी भरते म्हणून गामा स्पर्धेमधून खेळू दिलं गेलं नाही. मग इकडं तिकडं लंडनच्या गल्ली बोळातून फिरत असताना गामा पैलवानांना एक युक्ती लढली, आलोय तर तिकिटाच्या हाशेला तरी खर्च निघावा. मग तिथं त्यांनी जाणीवपूर्वक काय केलं तर अडीच हजार रुपये पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं. मला कोणी पराभूत केलं तर अडीच हजार रुपये मी देतो असा इनाम लावला. आणि गामा तिथं कुस्त्या करू लागले. पहिल्या दिवशी पैशाच्या आशेनं तेरा पैलवान लढले, बिनजोड पाडले. दुसऱ्या दिवशी नऊ लढले, बिनजोड पाडले. तिसऱ्या दिवशी अकरा लढले, बिनजोड पाडले. आणि मग तिथल्या वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून यायला लागली, भारताचा कोणतरी गामा पैलवान आहे आणि सगळ्या हरवत चाललाय लंडनमध्ये. इकडे जगत स्पर्धा चालू होती आणि तिकडे गामाच्या बातम्या जास्त लागायला लागल्या. आणि मग जॉन बुल रेसलिंग फेडरेशन संस्थेवरती दबाव वाढला वर्तमानपत्रामधून लोकांचा की उंचीचा नियम बंद करा आणि गामा पैलवानांना सहभागी होऊ द्या. आणि जॉन बुल रेसलिंग फेडरेशननं गामा पैलवानांना एंट्री दिली जगज्जेता स्पर्धेमध्ये. तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली. जगज्जेता विरुद्ध गामा विरुद्ध पोलंडचा स्टॅलिन झेबिस्को अशी कुस्ती फायनल आली होती. आणि खऱ्या अर्थानं स्टॅलिनचा झेबिस्को विरुद्ध गामा अशी कुस्ती लागली. वार होता शनिवार, तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा. अंधार पडायला लागला. गामा पैलवानांना झेबिस्कोवरती कब्जा घेतला आणि झेबिस्को जमिनीला असं चिकटून बसला, हलायला बी तयार नाही, उठायला बी तयार नाही, पडायला बी तयार नाही. अंधार पडला, कुस्ती थांबवली आणि सोडून दिली. बरोबर आठ दिवसानंतर तारीख होती सतरा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली आणि वार होता शनिवार. त्या दिवशी गामा विरुद्ध स्टॅलिनचा झेबिस्को कुस्ती पुन्हा घेण्याचा निर्णय झाला.
संध्याकाळचे पाच सहा वाजत आले, जेबिस्को पैलवान आले नाही अंबादास भाऊ. आणि त्या दिवशी जॉन बुल रेसलिंग फेडरेशननं गामा पैलवानला जगज्जेता म्हणून जाहीर केला. अधिकृतरित्या गामानं तिथं जेबिस्को पैलवानला हरवलं नव्हतं. गुगल करून बघा कुणी पण, अर्धा इतिहास सांगायचा नाही. तिथं सांगतात अनेक निवेदक की तिथं पाडलं पाडलं नव्हतं, कारण स्टॅलिनचा जेबिस्को फार मोठा पैलवान होता. समुद्रामध्ये पोहून व्यायाम करणारे gama pailwan, Zbyszko पैलवान. आणि पुन्हा एकदा जेबिस्को पैलवानला ती मनाला खंत रुचली की वर्तमानपत्रामधून बातमी आली की गामाच्या गामाकडून भारताच्या जेबिस्को पराभूत झाला. सतरा वर्षानंतर स्टॅलिनचा जेबिस्को पुन्हा एकदा तयारी करून आला. पतियाळा मुक्कामी त्यावेळी गामा पैलवान आश्रित होते. तारीख होती दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस. सतरा वर्षानंतर कुस्ती लागणार होती. कुस्तीला काही तास अवधी असताना जेबिस्कोनं पतियाळाच्या महाराजांना काही अटी घातल्या. गामा पैलवान मला ठोके लागवणार नाही, माझी चड्डी पकडणार नाही आणि मी सोड म्हणलं तर सोडावं लागणार. अशा तीन अटी पतियाळाच्या महाराजांनी मान्य केल्या आणि ऐन टायमाला गामांना सांगितलं कुस्तीला काही मिनिटं चालू कमी असताना गामा पैलवान म्हणले अशा अटी मान्य करणं म्हणजे लोखंडाचं चण खाण्यासारखं आहे, पण आपल्या आश्रयदात्यांना तो शब्द दिला तो पाळला पाहिजे. गामा पैलवानांनी होय भरला आणि कुस्तीला सुरुवात झाली. बेचाळीस सेकंदामध्ये गामानं आकडीवरती जेबिस्कोला पराभूत केलं आणि हात वरती केला, जग में कोई भी लढो, असे जगत जेता गामा घडले. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान फायनल आली. गामा पैलवान पाकिस्तान मध्ये गेले आणि हिंदू मुस्लिम एक दंगल भडकली. एक मुस्लिमांचा समुदाय हिंदूंच्या एका समुदायावरती चालून येत होता. गामा धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते. धर्म तुमचा धार्मिकता कधी, तुमची बंधुता कधी आणि तुमची श्रद्धा कधी धर्माच्या आड येत नसते. गामा छातीचा कोट करून उभे राहिले आणि म्हणाले माझ्या देहाच्या अगोदर खंडोळे करा आणि मग त्या समुदायाकडे जा. रागावलेला संतापलेला समुदाय थंड झाला आणि निघून गेला. पुढे एकोणीसशे साठ साली गामा पैलवानांना पॅरालिसिस झाला. ना पाकिस्तान सरकारनं गामांना मदत केली ना भारत सरकारनं केली. आणि ज्याला दोन वेळा पराभूत म्हणून शिक्का मारला त्या स्टॅलिनच्या जेबिस्कोने एकोणीसशे साठ ला दहा हजार रुपये गामांना मदत केली. कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती, असा गामांचा इतिहास आहे आणि ते जपण्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. आणि खऱ्या अर्थाने या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली कुंभाण्यामध्ये हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करूया. एक.